नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण हॉटेलसारख्या चवीची थोडीशी वेगळ्या पद्धतीची पुरी भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. कोणतेही वाटण न वापरता अगदी साध्या सुध्या पद्धतीत मस्त अशी चमचमीत रसरशीत ही चना भाजी बनवणार आहे. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही झकास रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण पटकन पुरी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर हॉटेलसारख्या चवीची मस्त अशी चमचमीत रसरशीत पुरी भाजी बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात पहिलं भिजवलेला चना घेतलेला आहे किंवा हरभरा भिजवलेला घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही इथे या जागी छोले पण घेऊ शकता किंवा तुम्ही वाटाणासुद्धा घेऊ शकता. तर इथे हरभरा पाच ते सहा तासासाठी मी भिजत ठेवलेला होता आणि छान भिजलेला आहे हरभरा. आता आपल्याला हा हरभरा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कुकरचा डब्बा घेतला. आता या कुकरच्या डब्यामध्ये भिजवलेला हरभरा सगळा घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी, तर भरपूर असं पाणी घातलेलं आहे. आता हा कुकरचा डब्बा आपल्याला कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं, नंतरच आपल्याला डब्बा ठेवायचा आहे. लगेच आपल्याला झाकण लावायचं आणि या कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये छान हरभरा शिजतो. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आवश्यकतेनुसार घेतलेलं आहे. आता हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता लगेचच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं आपल्याला घट्टसर मळायचं आहे, त्यासाठी आपल्याला पाण्याचा अंदाज घेत आपल्याला पाणी यामध्ये घालायचे. एकदाच पाणी नाही अजिबात घालायचं. थोडंसं पीठ घट्टसर मळायचं आहे, त्यामुळे जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मस्त असं मऊसूत पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर बघू शकता पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. इकडं आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपला इकडं कुकरसुद्धा झालेला आहे, थंड झालेला आहे. मी कुकरमधून डब्बा बाहेर काढलेला आहे. बघा तुम्ही दोन शिट्ट्यामध्ये आपला हा चना किंवा हरभरा मस्त असा शिजलेला आहे. आता आपण याला लगेच फोडणी देऊन घेऊया. त्याकरिता इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली. कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा जिरे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक मीडियम आकाराचा बारीक असा उभा चिरलेला कांदा आणि कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा. आता कांदा परतत असताना इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवर चांगला कांदा परतून घ्यायचा. इथे आपला कांदा चांगला परतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत दोन सुक्या लाल मिरची. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक तेजपत्ताचं पान. त्यानंतर अद्रक लसूण ठेचा घालायचा आहे एक चमचा. आता सर्व जिन्नस हे परतून घ्यायचे आणि परतून घेतल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला घालायचं आहे दोन मीडियम आकाराचे बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्ही इथे टोमॅटोची पेस्टसुद्धा घालू शकता. आता हा टोमॅटो आपल्याला चांगला फोडणीमध्ये शिजवून घ्यायचा आहे.
चांगला आपल्याला हा फोडणीमध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी हळद घेतलेली आहे, काळा मसाला घेतला आहे, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर आणि इथे मी छोले मसाला एक चमचा घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला मसाले बारीक गॅसवर चांगले परतून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला मसाले चांगले परतून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणजे याची चव आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित उतरेल. बघू शकता तुम्ही मसाले तेल सुटेपर्यंत छान असे परतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला शिजवलेला हा चना घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला ही भाजी थोडीशी दाटसर हा करायची आहे, थोडी पातळ आहे, त्यासाठी इथे मी बटाटा उकडलेला एक घालत आहे. आणि उकडलेला बटाटा घातल्यामुळे भाजी तर दाटसर होतेच, बटाटा घातल्यामुळे भाजीला कुठलेही वाटण घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आणि पुरी भाजी म्हटलं की यामध्ये बटाटा येतोच, तर अशा पद्धतीने आपल्याला भाजीमध्ये बटाटा चुरून घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची, एक छान उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आली की लगेच गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी भाजीला रंग देखील आलेला आहे. आता आपले पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता लगेचच आपल्याला इथे गॅस बंद करायचा. इथे आपला चना मसाला मस्त असा चमचमीत रसरशीत तयार झालेला आहे पुरीसोबत खाण्यासाठी. तर बघू शकता रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे, अप्रतिम भाजी झालेली आहे आणि दाटसर पण तेवढीच झालेली आहे. यामध्ये आपण कुठलेही वाटण अजिबात घातलेले नाही. तर बघा तुम्ही रसरशीत अशी भाजी तयार झालेली आहे पुरीसोबत खायला. अगदी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, एक नंबर लागते खाण्यासाठी. इथे आपली पुरीसोबत खाण्यासाठी भाजी तयार आहे. आता आपण पुरी बनवायला घेऊया. इथे मी एक उंडा तयार करून घेतलेला आहे. आता या उंड्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल की पुरी बनवायची आहे तर ही चपाती का लाटते, तर आज आपण चपाती लाटून पुरी बनवत आहोत. तर पुरी आपण थोड्याशा वेगळ्या आकाराची बनवत आहोत, समोसा आकाराची पुरी बनवत आहोत. दिसायला सुद्धा थोडी वेगळी दिसते. आता इथे मी चपाती थोडी मीडियम आकाराची लाटलेली आहे, जास्त पातळ पण नाही लाटली आणि जास्त जाड पण नाही लाटली. हे बघा इथे मी समोसा आकाराची या पद्धतीने पुरी तयार करून घेतलेली आहे. अशाच आपल्याला सगळ्या एकदाच पुऱ्या करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला एकदाच तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण लगेच पुरी तळून घेऊया. तर तळण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतले. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला चांगल्या पुऱ्या दोन्हीही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायच्या. तर मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरी. तर तुम्हाला जर जास्त पुरी बनवायची असेल किंवा जॉईंट फॅमिली असेल तुमची तर तुम्ही या पद्धतीने पुरी नक्कीच बनवा, तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीच्या पुऱ्या बनवायला उरकतील तुम्हाला, म्हणून या पद्धतीच्या पुऱ्या नक्की एकदा करून पहा. मुलं तर अगदी मिटक्या मारत खातील अशा पुऱ्या थोड्याशा वेगळ्या आकाराच्या आहेत म्हणून दिसायला पण छान दिसतात. आणि अशा सर्व पुऱ्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर बघा तुम्ही, आपली रसरशीत चमचमीत मस्त अशी भाजी तयार आहे, पुऱ्यासुद्धा तयार आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाही. आणि माझ्या तर घरी पुरी भाजीचा बेत हा सगळ्यांना आवडला, माझे तर कौतुकही कौतुक झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीची पुरी भाजी नक्की करून पहा आणि मला गॅरंटी आहे तुमच्या घरी प्रत्येकाला पुरी भाजीचा हा बेत नक्की आवडेल. तर तुम्हाला माझा हा बेत कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा जरूर या पद्धतीने पुरी भाजी नक्की बनवा आणि कशी झाली ते मला सांगायला विसरू नका. आणि या पद्धतीचं कुठलंही वाटण न वापरता आपण ही भाजी बनवलेली आहे, मस्त अशी चमचमीत रसरशीत तयार झालेली आहे. तुमच्या घरात सगळे बोटे चाटून पुसून खातील आणि तुमचं कौतुकही कौतुक करतील. तर मंडळी, असा जबरदस्त पुरी भाजीचा बेत तुम्ही कधी करताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.